आणि यानंतर बातमी आहे थंडीची, कारण राज्यभर जाणवणारी थंडी आता मुंबईतही जाणवू लागली. बुधवारी मुंबईतील सांताक्रूझमध्ये तापमान 14.4 अंश सेल्सिअस इथपर्यंत खाली आलं, तर कुलाबा इथंही 19.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. या थंडीत नोंदवलं गेलेलं सर्वात कमी तापमान असल्याचं हवामान खात्यानं सांगितलं. थंड प्रदेशातून मुंबईच्या दिशेनं वाहणाऱ्या वाऱ्यामुळे मुंबईचं तापमान घसरल्याचं सांगितलं जात आहे. राज्यातील तापमानही सातत्यानं घसरतंय. अहमदनगरमध्ये राज्यातील सर्वात कमी तापमान नोंदवलं गेलं. इथे 4.9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर नाशिक जिल्ह्यातल्या निफाडमध्ये पारा 6 अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवला गेला. नगरमध्ये राज्यातलं सर्वात कमी तापमान नोंदवलं गेलंय. याची अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी पांडुरंग रायकर.
अहमदनगरला राज्यातील किमान तब्बल 4.9 अंश तापमानाची नोंद झालेली आहे. राज्यातील आतापर्यंतच हे सर्वात जास्त निचांकी तापमान असल्याचं बोललं जात आहे. अहमदनगरकर या थंडीमुळे अगदी गारठून गेलेले आहे. नगरमध्ये सध्या सर्वत्र धुक्याचं चादर पसरलेले दिसते. नगरकर अगदी सूर्योदय झाल्यानंतर एक कडक ऊन पडल्यानंतरच नगर शहराच्या बाहेर पडताना दिसत आहे आणि घराच्या बाहेर पडताना विशेष काळजी घेतली जाते की स्वेटर, मफलर, स्कार्फ हे जे काही उबदार कपडे ते कपडे परिधान करूनच नागरिक या ठिकाणी बाहेर पडताना दिसत आहे. तर अनेक नागरिक सध्या या बगीचेमध्ये शारीरिक कसरती करताना पाहायला मिळत आहे, व्यायाम करत आहे, तर अनेक नागरिक चहाचा आस्वाद घेताना पाहत आहे. थंडीमुळे सध्या नगरचं जे जनजीवन आहे ते थोडं काहीसं विस्कळीत झालेलं आहे, कारण नगरचे जे काही अनेक गजबजलेले रस्ते त्या रस्त्यांवरची गर्दी कमी पाहायला मिळत आहे. असं असलं तरी नगरकर या गुलाबी थंडीचा आनंद घेताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामन कुणाल जायकरसह पांडुरंग रायकर, ABP माझा, अहमदनगर.